नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
महाराष्ट्र धनगर समाज संघटक संस्थापक अध्यक्ष मनोहर पाटील टेंगले यांचा वाढदिवस व दत्ता शेठ गळंगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील धनगर समाजासाठी अहोरात्र झटणारे महाराष्ट्र धनगर समाज संघटक संस्थापक अध्यक्ष मनोहर पाटील टेंगले व सामाजिक कार्यकर्ते दत्ता शेठ गळंगे यांचा वाढदिवस काल म्हणजे 2 जून 2025 रोजी सायंकाळी साकूर पठार भागामध्ये सर्व मित्रपरिवारामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनोहर पाटील टेंगले हे धनगर समाजाचे एक संघटक आहेत. अनेक वर्षापासून ते समाजासाठी काम करत आहेत. धनगर आरक्षणासाठी त्यांचा लढा कायमचा चालू आहे. अनेक आंदोलने त्यांनी केली. त्यांचे काम चांगले आहे. तसेच त्यांचे सहकारी म्हणून दत्ताशेठ गळंगे हे सुद्धा सामाजिक कार्यामध्ये आपली कामगिरी बजावत आहे. त्यामुळे सर्व मित्रपरिवारांनी मिळून या दोन्ही अवलियांचा वाढदिवस एकत्रित साजरा केला. त्यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र धनगर समाज संघटक ज्ञानेश्वर भाऊ ढोणे, अमोल भाऊ खेमनर, शिवाजी शेरमाळे, लहानू पाटील खेमनर, भाऊसाहेब खेमनर, स्वप्नील खेमनर, सुनील खेमनर, बाळासाहेब कुदनर, मेंढपाळ शंकर भाऊ खेमनर तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य news network, Sangamner.
Happy birthday to you Manohar Tengale साहेब. तुम जिओ हजारो साल, तुम जिओ हजारो साल.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.